हातमपुरा येथील ऐतिहासिक अहमदनगर पहिली मंडळी नाशिक धर्मप्रांत सीएनआय चर्चच्या वतीनं नाताळ आणि नवीन वर्षानिमित्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं कॅन्डल रॅली काढण्यात आली. या रॅलीत ख्रिस्त बंधू भगिनी, लहान मुले मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कॅन्डल रॅली हातमपुरा येथील चर्चपासून निघून भंडारी कॉर्नर, जुना कापड बाजार, भिंगारवाला चौक, माणिक चौक, बुरुड गल्ली, धरती चौक मार्गे पुन्हा हातमपुरा येथे चर्चमध्ये समारोप करण्यात आला. प्रभू येशू ख्रिस्तांच्या जयघोषात ही रॅली उत्साहानं संपन्न झाली. यानंतर चर्चमध्ये प्रार्थना करण्यात आली. रेव्हरंड अभिजित तुपसुंदरे यांनी शुभेच्छा सुदेश दिला.
अहमदनगर शहरामध्ये असलेलं ऐतिहासिक चर्च अहमदनगर पहिली मंडळी सी एन आय या चर्चमध्ये आज एका विशेष भक्तीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या निमित्ताने शहरामधून कॅन्डल मार्च काढण्यात आला. पवित्र बायबलमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने जी शिकवण दिलेली आहे आणि त्या शिकवणी अनुसार तुमचा प्रकाश लोकांसमोर असा पडू द्या की तुमची सत्कर्मे पाहून स्वर्गातील देवबाप्पाने त्याचे गौरव करून घ्यावे. आणि म्हणून या प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिकवणीला अनुसरून आम्ही सर्व ख्रिस्ती बांधवांनी आणि मी स्वतः अहमदनगर पहिली मंडळी सी एन आय या चर्चचा प्रमुख धर्मगुरू आहे आणि आम्ही सर्व ख्रिस्ती बांधवांनी आज हातामध्ये या मेणबत्त्या घेऊन शहरामधून प्रकाशाचा संदेश प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिकवणी अनुसार लोकांना दिलेला आहे आणि आपणा सर्वांना या प्रकाशाच्या सणाच्या शुभेच्छा. तसेच येणारं नवीन वर्ष आपणा सर्वांना प्रकाशमय आणि आशीर्वादित हो अशी आम्ही प्रभूकडे कामना करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.